अं, वकील साहेब, तुम्ही मागाशी एक चुकीचा मुद्दा टाकला, म्हणजे अकरा पर्यंत नोंद घेतली जाणार आहे, तर त्या संदर्भात मी म्हणून माघारी आलो तुमच्याकडे, त्या संदर्भात काय सांगाल तुम्ही?
हा. ते काय झालं, मगाशी जरा गडबडीत आपण अकरा वाजेपर्यंत नोंद राहील असं सांगितलं होतं, पण आपण कमिटीचा आणि सगळ्या बैलगाडी संघटनेचा विचार घेऊन सर्वांच्या मते आयोजक कमिटीच्या वतीनं आपण या ठिकाणी उद्या सकाळी दहा वाजेपर्यंत ऑनलाईन ऑफलाईन दोन्ही प्रकारच्या नोंदी आपण दहा वाजेपर्यंत घेणार आहोत आणि त्यानंतर दोन्ही प्रकारच्या नोंदी घेऊन दहा वाजता लॉट काढले जातील. दहाच्या पुढे एकही गाडी नोंद केली जाणार नाही, याची सर्व बैलगाडी मालकांनी नोंद घ्यायची आहे.
नक्की का? कारण बऱ्याचशा बैलगाडी मालकांचा फोन आला ते की अकरा टायमिंग दिले तुम्ही, परत घोटाळा नको म्हणले बैलगाडी मालक.
नाही नाही, एकदा आमच्या कमिटीनं ठरवलं दहा वाजेपर्यंत की दहा वाजेपर्यंत फिक्स, दहाच्या पुढे एकही नोंद घेतली जाणार नाही, याची सर्व बैलगाडी मालकांनी चालकांनी नोंद घ्यायची आहे. दहा वाजताच ऑफलाईन ऑनलाईन नोंद बंद केली जाईल, त्यानंतर सर्व लॉट जाहीर केले जातील.
दहा वाजता सगळे एकत्र जेवढी नोंद झाली तेवढे लॉट उचलले जातील.
हो, ऑनलाईन ऑफलाईन जेवढे एकत्र नोंद होईल ती सर्वांची सर्व गाड्यांची एकत्र लॉट उचलले जातील.
त्याच्या दहा दहाच्या नंतर अजिबात नोंद नाही ना?
दहाच्या नंतर एकही गाडी नोंद केली जाणार नाही आणि बैलगाडी मालकांनी सुद्धा नोंद करण्यासाठी कमिटीकडे आग्रह करू नये अशी आमची विनंती आहे.
मित्रांनो, दहा वाजेपर्यंतच काय असेल ते ऑनलाईन ऑफलाईन, दहाच्या नंतर एकही गाडी नाही. नाही तर काय होते साहेब, आम्ही येतोय मुलाखत गेला परत ती आमच्या येतं सगळं की मग युट्यूब वाले काय सांगितलं, युट्यूब वाले बोलले नाहीत.
हा बरोबर
त्याकरता मी तुम्हाला ते म्हणलं, रिक्वेस्ट केली की अकरा पर्यंत नको, तुमचं काय असेल ते एक टायमिंग सांगा, ऑफलाईन नको मैदानात, कारण मग ऑनलाईन पण ऑफलाईन पण डबल होते.
नाही.
त्या हेतून फक्त मी तुम तुम्हाला माघारी आलो रिक्वेस्ट कराय. आणि मित्रांनो, आयोजक कमिटीला सांगितलेलं, आयोजक कमिटीनं मान्य केलं, आयोजक कमिटीने सांगितलेलं आहे काय असेल ते दहा वाजेपर्यंत सकाळी, दहा नंतर एकही पावती घेतली जाणार नाही. दहाच्या अगोदर जेवढे येतील बरोबर दहा वाजता लाईव्ह लॉट जाहीर होतील, याची सर्व बैलगाडी मालकांनी नोंद घ्या. आणि दहा वाजायच्या अगोदर मैदानात उपस्थित राहा आणि जे नाव नोंदणी करायचे राहिले त्यांनी नाव नोंदणी करून घ्या. परत दहा नंतर एकही पावती घेतली जाणार नाही, बरोबर दहा वाजता लाईव्ह लॉट जाहीर होणार आहेत. धन्यवाद.